केक घ्यायला चला. आज सोनूचा बर्थडे, तर आम्ही बर्थडे साठी केक घ्यायला आलो इथं. आलो. कोणता घ्यायचा बाळा तुला केक? पाय
पसंत करू दे.
पसंत कर. हे आईस केक आहे वाटतं पूर्ण इथून इथलं ते, आणि हे इकडं साधे केक आहे.
कोणता घ्यायचा मग?
कोणता घ्यायचा दीदी तुला? साधा घ्यायचा का आईस? साधा का मग आता कितीला आहे वरचे? कितीला आहे?
तीन सौ बीस का है.
तीनशे वीसचे वरचे आणि खालचे एकशे सत्तर रुपये का? कोणता घ्यायचा भैया सांग तुला. दीदी सांग तुमच्या पसंतीनं.
सगळ्यात खालचा एकशे सत्तर रुपये ना?
शंभर रुपये.
शंभर रुपये आणि मधातलं एकशे सत्तर.
दीडशे लावा ना.
ठीक है.
हा घे, कोणता आहे सांग भैया, तुला कोणता आवडला?
हा मला हे वाला. हा ना, मग तेच आहे ना दीदी.
सगळे तेच आहे ना बाळा?
हा कोणता दे, मी पण तोच पसंत.
सगळे चॉकलेटच आहे बाळा.
हा वाला दे जा, व्हाईट वाला.
ये वाला, ये व्हाइट वाला ले लो साथ.
नाही
साधा आहे ना भैया? ठीक आहे ठीक आहे. नाम सोनू.
नाही, सोनाली आहे ना, सोनाली.
हा सोनाली टाका दादा, सोनाली.
ए दीदू खातेत ना.
अडचण नाही ना? नाही. हा बर. हे सोनाली. हा किती किती छान घेतला केक पाय बरं. हा भैयाच्या पसंतीनं हा केक आहे. आणि कांचन तुला आवडला का?
हा
त्रिशा हा आवडला का? बर ओके. मस्त झालं डेकोरेशन पण छान झालं. चला सस्त्यात मस्त आहे की नाही? कांचन सोनूला सबस्क्राईब करू हा, म्हणजे सरप्राईज करू. काय दीदी सांगायचं नाही सोनू मम्माला आपण काय घेतलं तर? हा नक्की. हा चला घेतलं, घे तुझ्या हातात पैसे घेऊ दे ना.
चल.
आत येतात. सोनूसाठी घेतला मग केक आम्ही.
ते काय म्हणतात, तुझ्याजवळ खूप मोठे पैसे आहे ना.
आता चाललो. हा हाव का? बर चाल.
वर्षभराहून अधिक वेळ गेलाय, पण अजूनही गुड न्यूज नाहीये.
चला सारखा पिल्लू आणला आम्ही
कशाच?
कोंबडीचं.
कोंबडी.
कोंबडीचं पिल्लू आणलं त्याच्यात.
हा हा
हे बघ,
किती पॅक मध्ये करून दिला त्यानं पाय. काय नाव आहे याचं? काय नाव ठेवायचं? श्लोक मोन्या आलोक.
आणि त्याला घडी घडी हात नाही लावायचा, मोठं नसतं होत मग ते हात लावला की जास्त आणि बदमाश होतं मग ते.
इकडं पाय,
काय दे ना मग, दे ना, दाखव ना.
मोन्या आला आमच्या घरी.
हा. ए कांचन, चाल ना.
हा हा, चल भैया, चल मम्मा सरप्राईज देऊ आपण, केक कापून.
का केक आणलाय की नाही तू?
हा पी. हा, केक आणला ना आम्ही.
बापरे,
चला मग आता कापू.
कापू चला भैया, चालतो ना.
ते काय करायला लागले काय माहित. चला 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 चला. मम्मा आणि सोनू मम्मा मला तुझ्यासाठी सरप्राईज आहे मला. डोळे बंद कर मला, डोळे दाबजो तिचे. हा बाबा, हळूहळू या, पडसान बिडसान.
पडसा ना बाबा.
दरवाजा लावजा बाबा.
आलो की ये बाबा.
चल पिल्लू. मम्माचे डोळे दाबजा. मी बाहेर थांबते हा. जर मम्माचे डोळे दाखव.
चल.
नाही तुम्ही दीदी तुला केलं का नाही? मम्मीला विश करा ना, मग तुम्हाला भेटणार नाही. चुप बस.
चुप बसा, चुप बसा. आम्ही सबस्प्राय सरप्राईज आणला आम्ही.
सरप्राईज आणलं? आ, बापरे, काय आणलं?
सरप्राईज आणला मम्मासाठी आम्ही. आता थांब, येऊ दे ना.
उद्याचं काय
सरप्राईज आहे बा ते. सरप्राईज कसं राहायचं?
हॅपी बर्थडे कर ना. त्या ते श्लोकनं कसं केलं मम्मीला, तू बी कर.
काय?
हा पा बरं एकदा कसं आहे
आईची आई केक
सगळ्या सरप्राईजच देणं लावलं त्यानं.
बाबा. हा, तू बर्थडे विश नाही केलं का मम्मीला? कर बर्थडे विश कर.
Happy birthday mummy.
हा, तू कर तिकडे बस, तू बी करून मम्मीला.
हॉलमध्ये
चला हॉलमध्ये चला.
आ, चला चला चला.
हॉलमध्ये चला.
पप्पी दिली. याला काय आनंद झाला.
लावते सोनू बा.
मै मै लेकरं सगळे पांढरे
सगळे पांढरे पांढरे लाव मा.
पांढरे.
हा.
वाईट एवढेच पांढरे.
फोकस येते. ये आई इथे ये.
नाही आहे ना अजून.
आज आज सगळ्यात चांगला बर्थडे होणार आहे हा.
ये.
या माझे
लेकरांना.
या या ना, ये आलू ये तुम्ही.
हा, बसा इथं.
द्या मम्मीला.
हा, या बसा, ये तिथं.
आई, फोटो चांगले ठेवा, मला त्या पिल्लाला लागेल.
हा.
कोणत्या पिल्लाला?
ते कोंबडीच्या पिल्लाला.
कुठे ती आणलं? पिल्ला आणले काय?
हा ना, आणलं.
बाप्पा.
बस बस.
छोट छोटस काढलं.
हा
आई, थांब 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 दीदी, थांब ना दीदी. ते आरामशीर काढला का नाही, नाही तर त्याचा धिंगाणा.
नाही हो, नाही, मै लेकर कापीन मग त्याच्याशिवाय मजा आहे का?
आव रे,
नाही व.
नाही हो, या हो मा सगळे.
पहिले मम्माला कापू द्या.
नाही हो,
मम्माला कापू दे.
हा, मम्माचे हात पकडा सगळे.
तुम्ही ना असे या मा या इकडं, त्याच्याशिवाय मजा तर नाही मग.
मम्माचे हात पकडा.
थांबा,
हा.
हा
इकडे पाय सगळेजण, इकडे पाय वेदू,
पहिले फोटो काढ एक हा.
हा हा.
इकडे पाय सोनू, इकडे पाय.
हा.
हा
तुम्ही खाली बसून काढा ना, आमचे डोळे वरती येतात. हा हा
ठीक आहे. ना थांबा दोन मिनिटं.
हा.
इकडे पहा सगळेजण.
या ना ताई, या ना.
हा, इकडे पहा सगळेजण, इकडे पहा,
हा, फोटो काढू द्या
हा, काढू का?
इकडे पहा.
माझ्यासोबत हा.
हा, या या ना, या ना.
हा, इकडे पहा. आलो वेदू, इकडे पहा.
या ना, तुम्ही बी हात लावा ना काय नसतं.
वेदू, इकडे पहा,
या सगळे राहू.
हा, मम्माला बसू दे नीट.
हा ना, मजा का पाहिजे.
इकडे पहा, इकडे पहा.
हा. हा.
हम्म.
थांब, आता व्हिडिओ काढायचा का?
हा, काढा.
हा, थांब हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to
वाजवायला टाळ्या टाळ्या वाजवायला बी लागणार.
happy
happy birthday to you.
अरे बाप.
आ वा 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 वा.
हा, घ्या सगळेजण घ्या.
होय दीदी.
आणि मम्मा खाऊ घाला सगळेजण.
आज आज म्हणजे बर्थडे हा आमचा एकदम सायलेंट मध्ये बर्थडे झाला, सर्वात सायलेंट मध्ये.
नाही बा, सोनू मम्माचं गिफ्ट दाखवा द्यायला जा तुम्ही द्या.
गिफ्ट पण आणले का?
हा, आणलं ना,
ड्रेस आणला.
हा, ए भाऊ दे ना तू
ड्रेस आणला ना.
हा.
ड्रेस दे ना बा.
हा.
ड्रेस सगळेजण गिफ्ट द्या, एक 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 गिफ्ट द्या सर्वजण.
बस ना, बस बस, जास्त नको खाऊ.
हा, मी खाऊ घाल.
का
तरी वरी ठेवून बी कडकच झाला आहे ना.
कडकच राहतो तो साधा केक आहे ना तो. आईस केक टाकला तर नरम राहतो तो. ए दिदू, तू पण मम्माला खाऊ घाल.
बस.
खाऊ घातला का? हा मले आ <laughs>
काय देऊ? दे मला, मला
वहिनी वहिनी.
ती मशीन मशीन घ्या.
द्यायला दे. हा.
लगे खोलून द्यायचा हा.
असं देऊ का बापडे? असं दाखवू त्याच्यावरती?
ये मा हे
हा उघडे.
काय ना मा.
असं दाखवू का? हा असं?
नाही, छान आहे ना.
नाही, कसं खोलून घेऊ का फक्त?
नाही, असंच द्या ना.
अरे फोटो काढा रे, गिफ्ट सोबत फोटो काढा माझा.
हा भाऊ, आता फोटो काढ.
हा पप्पा घ्या.
हा. दाखवा तुमचा मोबाईल, नाही तुम्ही काढेल ते बसणार व्हिडिओ काढा तर राहून जाईल.
हा ये. थांब मग. हे घ्या.
भाऊ तू दिला का गिफ्ट आहे?
हम्म.
बर, चांगलं दिलं रे.
जवळ आहे श्लोक, जवळ हा, आलोक जवळ आहे.
असं समोर आहे. हा.
आलोकचं हात तोंड दिसू दे. हा बस, इकडे पाहता.
आता सगळ्यात सिंपल बर्थडे झाला आमच्या घरात, एकदम शांततेनं.
नाही मग मला नाही आवडत हे बिस्किट.
आणि आता जर हा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांना सर्वांना सांगा. बाय.